तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ आहे माझी मुलं माझ्यासोबत मुंबईला होती त्यावेळेस आम्ही Iskcon मंदिरला गेलो होतो, कारण त्यांना Iskcon मंदिरला जायचं होतं आणि लास्ट दोन वेळा ते येऊन गेले आणि मला त्यांना घेऊन जाता आलं नाही. आणि यावेळेस खूप त्यांनी जिद्द केली की यावेळेस जायचंच आहे आपल्याला, तर म्हणलं चला जाऊन येऊया. पण असं झालं ना की खूप घाईगडबडी होती. आम्ही काय दोन चार दिवस अगोदरच गावाला जायच्या अगोदर हा म्हणजे इस्कॉनला गेलो होतो आणि त्यानंतर मला एडिटिंग वगैरे करता आलं नाही आणि गावाला गेल्यानंतर तर भरपूर कामं होती, त्यामुळे ते तेव्हा पण राहून गेलं. तर म्हणलं चला आता मग वेळ आहे तर व्हॉइस ओव्हर करून अपलोड करून टाकावं. आधी आम्ही मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजणं आलेलो, म्हणजे बहीण, मी आणि हे आम्ही तिघेजणं आलो होतो. कारण खारघरला Iskcon मंदिर आहे आणि Iskcon मंदिरच्याच थोडंसं पुढं म्हणजे एक दीड किलोमीटर अंतरावरतीच माझ्या बहिणीचं स्टोर आहे, म्हणजे ती काम करते. तर इथे पण आम्हाला जायचं होतं आणि तिच्या स्टोअरला पण जायचं होतं. पण ती आधी ती तिने काय केलं की तिच्या स्टोअरला ती घेऊन गेली आणि तिने तिकडे घेऊन जाऊन आम्हाला नॉनव्हेज पिझ्झा चारला. मग असं झालं की नॉनव्हेज पिझ्झा खाऊन आपण मंदिरला येऊ नाही शकत, तर आम्ही नाही आलो. आणि मग नंतर विचार केला की चला जे झालं चांगल्यासाठीच झालं, कारण आम्ही दोघं आल्यानंतर मग मला मुलांना घेऊन जाता आलं नसतं. तर मग विचार केला यश आणि मग सोनू येणारच आहे, मग ते लोक आल्यानंतर मग आपण जाऊन येऊया. आणि मग आम्ही इथे आलो आणि हे पहिल्यांदाच मी इथे येते आहे. म्हणजे जेव्हा स्थापना झाली होती या मंदिरची त्यावेळेसच मला यायचं होतं आणि त्यावेळेस मम्मी, माझी बहीण, तिची मुली वगैरे येऊन गेले होते, पण मला काही जमलं नाही यायला इथे. आणि इकडे मी पहिल्यांदाच आले आणि एवढं एवढं पीसफुल जागा आहे ना, एवढं शांतता आहे, खूप छान आहे. म्हणजे जर तुम्ही दिवसभर तुम्ही तिकडे बसू शकता, म्हणजे एवढं छान आहे. म्हणजे मला जर कोणी इकडे बसवलं ना की तू दिवसभर इथे बस, मी दिवसभर तिथे बसायला रेडी आहे, म्हणजे एवढं छान वाटत होतं. तर मग थोडा वेळ वगैरे बसलो आम्ही तिकडे, पाया वगैरे पडला आणि सात वाजता परत मग ते बंद होणार होतं, साडेसहाला सॉरी साडेसहाला ते बंद होणार होतं आणि परत सात वाजता ते म्हणजे ओपन करणार होते. की काय त्यांचं काय नियम आहे ते मला पण एवढं काय कळालं नाही. मग इथे यशचं तोंड फुगलं होतं, कारण त्याला काय माहिती काहीतरी झालेलं, तो रागवलेला माझ्यावरती, कशावरून रागवलेला ते मला आठवत नाही आहे. मग मस्त सगळ्यांनी गरमागरम प्रसाद खाल्लं आणि मग तिकडून निघालो आम्ही माझ्या बहिणीला भेटायला तिच्या स्टोअरमध्ये.
आता आम्ही चाललोय तिच्या मुलीच्या स्टोअरमध्ये, म्हणजे जिथे काम करते,
आणि तुझी कोण आहे? तुझ्या तुझी कोण आहे?
म्हणजे माझ्या बहिणीच्या बहीण जिथं काम करते ना त्या स्टोअरमध्ये. तिचं स्टोअर नाहीये. Domino's मध्ये चाललोय पिझ्झा खायला. आता हा माणूस चालत चालत घेऊन चालला आम्हाला. बस स्टॉप कुठे आहे माहिती नाही, बघूया. आता आम्ही सेंट्रल पार्कला आलोय. खारघरचं सेंट्रल पार्क आहे इथं, इकडे आलेलो आहोत.
पाणीपुरी.
हे बघा, हे आहे सेंट्रल पार्क इकडे. आता अंधार झालाय, आठ वाजेपर्यंतच असतं हे, आठच्या नंतर बंद होतं. इथून एंट्री आहे. खूप मोठं पार्क आहे हे.
हे बघा, हीच ती.
आता ही पिझ्झा बनवते आमच्यासाठी.
काय?
ते अर्धा पाहिजे.
मी घेणार एक पीस.
मी पण घेणार नाही.
सगळे घ्या, चौघा चौघे घ्या एक एक.
आमचा एक फायदा होतो माहिती आहे का, कारण ही Domino's काम करते, तर जसं आपल्याला पाहिजे तसं ती बनवून देते आणि खूप छान वाटतं. कारण आपण जर दुसऱ्या आउटलेटमध्ये गेलो ना, दुसऱ्या ब्रांच ह्याच्यामध्ये गेलो Domino'sमध्ये, तेवढं काही छान बनवत नाही, पण ती तिथे काम करते म्हणून खूप मस्त बनवून आपल्याला देते. तर मग आम्ही इकडून निघालो घरी जायला. तर मग टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये.